श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. येत्या दोन ऑक्टोंबरला सर्व पितृ अमावस्या आहे. या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पितृपक्षात सर्व पितृ अमावस्येला विशेष महत्त्व आहे. ही श्राद्धाची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची तिथी आहे. भाद्रपद महिन्यातील अमावस्येला सर्व पितृ अमावस्या म्हणतात. या दिवशी अशा सर्व पितरांचे श्राद्ध केले जाते जे अमावस्येला मरण पावले किंवा ज्यांच्या मृत्यूची तारीख ही आपल्याला माहीत नाही. पितृपक्षात पितृपक्षात पितरांचे श्राद्ध करता येत नसेल तर पितृदोष टाळण्यासाठी सुद्धा या अमावस्येला श्राद्ध करता येते. आता या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही केल्या संपत नाहीत. आपण कोणतंही काम करायला घ्या, ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. त्यामध्ये देखील अडथळे येतात. मुलांचे विवाह असो किंवा वेळेवर विवाह जुळून येत नसेल, मुलांना पाहिजे तशी नोकरी मिळत नसेल किंवा ते अभ्यासात तर अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसा मार्क्स मिळत नसतील किंवा संतान प्राप्ती असेल, अशा अनेक समस्यांना आपण सा सामोरे जात असतो. अशा वेळी समजून जावे की आपल्या घरामध्ये देखील पितृदोष आहे. पितृदोष असेल तर आपण कोणतंही काम करा, त्या कामामध्ये आपल्याला यश हे मिळत नाही आणि अडथळे ज्या येतच असतात. घरामध्ये पितृदोष नाही त्या घरामध्ये त्यांनी कोणतंही काम करायला घेऊ द्या, ते व्यवस्थितरित्या पार पडतं. त्यांना प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत जातं. त्या घरामध्ये पैसा देखील येत राहतो. तसेच अनेक स्तोत्र त्यांच्याकडे असतात. तसेच मुलांची देखील प्रगती होत असते. त्या घरामध्ये पितरांची सेवाही केली जाते. तसेच त्यासोबत कुलदेवीचाही आशीर्वाद त्यांना सदैव असतो. आपल्या या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत आणि कोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरही उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करतो, ती सेवा ही फलदायी ठरत असते. आता ज्या घरामध्ये श्राद्ध आहे त्या घरातील महिला या दिवशी लवकर उठतात, कारण की पितरांची जेवणाचे ताट देखील बनवायचे असते. आता या दिवशी आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. आता या दिवशी पवित्र तीर्थस्नानी जाऊन स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल हे आवर्जून टाकावं. तसेच गंगाजल टाकल्यानंतर आपल्याला थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहेत. आता हे काळे तीळ आपल्याला पूर्वजांना समर्पित आहेत. पितरांसाठी आपण काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावे. तसेच आपण थोडेसे मीठ देखील टाकायचे आहे. मीठ हे आपल्यामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे ते दूर करण्याचे काम करते. तसेच मीठ आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगले आहे. आपले जेव्हा हातपाय दुखत असतात किंवा आपण जास्त लांबचा प्रवास करून येत असतो तेव्हा देखील आपण आंघोळी करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकत असतो. या तीन वस्तू अगदी आपल्याला घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो त्यांच्या प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या तीन वस्तू टाकायच्या आहेत. आता घरामध्ये अशा काही व्यक्ती असतात की ज्या नेहमी नकारात्मक बोलत असतात. आपण कितीही त्यांना सकारात्मक करण्याचा प्रयत्न करा तरी पण त्या नकारात्मकच बोलत असतात. किंवा एखादी व्यसनाधीन व्यक्ती असते, एखादी अशी व्यक्ती असते की सारखी आजारी पडत असते, एक आजार झाला की दुसरा आजार, किंवा एखादा असा आजार असो की तो भरपूर दिवसांपासून त्या व्यक्तीला आहे, त्या व्यक्तीच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला या तीन वस्तू टाकायच्या आहेत. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे जी ती दूर होईल व आपल्यामध्ये देखील सकारात्मकतेचा स ऊर्जेचा संचार होईल. आता ज्या व्यक्ती या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकण्यासाठी तयार नसतील तर त्यांच्या नकळत तुम्ही त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकाव्यात. आता या वस्तू टाकत असताना आपल्याला एक मंत्राचा जप करायचा आहे. गंगेच यमुनेच व गोदावरीच सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु आपण हा मंत्र म्हणावा. अगदी लहान मुलाच्या पाण्यामध्ये सुद्धा या वस्तू टाकत असताना तेव्हा तुम्ही हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. आता भरपूर महिला किंवा पुरुष असे असतात की ज्यांना नोकरीमध्ये खूप अडचणी अडथळे असतात, नोकरीत मिळत नाही किंवा व्यवसाय आपण व्यवसायात अगदी बंद पडण्याच्या मार्गावर आला असेल तर तेव्हा त्या व्यक्तीच्या जेव्हा आंघोळ करत असतात तेव्हा त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला यावर थोडीसं मध टाकायचं आहे. अगदी दोन थेंब मध टाकलं तरी पण चालेल. हा उपाय तुम्ही रोज करायचा आहे. जोपर्यंत तुम्हाला व्यवस्थित नोकरी भेटत नाही किंवा तुमचा व्यवसाय व्यवस्थितरित्या चालत नाही तोपर्यंत रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब मध टाकायचे. मग महिला असेल किंवा पुरुष असेल, अगदी तुम्ही दोघांच्याही आंघोळीच्या पाण्यामध्ये मध हे टाकू शकता. आता या अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या उंबरठ्यावरती एक वस्तू ठेवायची आहे, ते म्हणजे आपण उंबरठ्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. अगदी घरामध्ये गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका. त्यानंतर आपण ओम पितृदेवताय नमा, ओम पितृदेवताय नमा या मंत्राचा एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा जप करा आणि त्यानंतर हे पाणी आपण आपल्या उंबरठ्यावरती टाकायचं आहे आणि उंबरठ्याच्या दोन्ही साईडने आपण हे टाकावे, कारण की पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पितृ हे पृथ्वीवरती येतात आणि ते आपल्या उंबरठ्यावर जवळ येतात आणि आपण जिथे हंडा माठ भरून ठेवत असतो तिथे पाण्याच्या जागी देखील आपले पितृ येत असतात. आता उंबरठ्यावरती आपण हे पाणी शिंपडल्यानंतर आपल्याला आपल्या पूर्वजांकडे प्रार्थना करायची आहे. आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे की माझ्याकडून जर काही चूक झाली असेल, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चुकलं असेल तर मग आम्हाला माफ करा. इथून पुढे आमच्याकडून जशी चूक होईल तशी आम्ही तुमची सेवाही नक्की करू, आपण पूर्वजांना म्हणायचं आहे. तसेच तुमच्या घरामध्ये जे काही अडचणी अडथळे असतील त्याबद्दल देखील तुम्ही पूर्वजांना सांगायचं आहे आणि तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू द्या असे म्हणून आपण त्या उंबरठ्याचे देखील आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता दुसरा उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष असेल तो दूर होईल, तसेच पितरांना मोक्षप्राप्ती होईल, त्यांना सद्गती मिळेल. तर यासाठी आप आपण आपल्या आपल्याला एका वाटीमध्ये एक वाटी घ्यायची आणि अगदी छोटीशी वाटी घेतली तरी पण चालेल. त्यानंतर गंगाजल, जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथून तुम्हाला गंगाजल हे सहजपणे मिळू शकतं. वाटीत आणि गंगाजलाची मा-, बाटली घ्यायची आहे आणि आपल्या तुळशीजवळ जायचं आहे. आता तुळशीसमोर आपण एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे की किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील लावू शकता. तर तुळशीसमोर केर कचरा राहणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुळशीभोवती आपण रांगोळी देखील काढायची आहे आणि आता तिथे जो काही दिवा लावणार आहात या दिव्याखाली देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. ही हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यामुळे आपण तिथे दिव्यामध्ये हळद टाकायची आहे. आता हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपण वाटी घ्यायची आहे आणि आता ही जी वाटी आपण घेतली आहे ती तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवायची आहे आणि तुळशीच्या झाडाच्या खोडाजवळ आपल्याला ही वाटी ठेवायची आहे. त्यानंतर गंगाजलाची बॉट बाटली घ्यायची आहे आणि आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आता हे जे काही पाणी आहे ते आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये घेताना आपण आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. आपण सात वेळा असं पाणी आपल्या हा उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. तुम्हाला तुमचं गोत्र, तुमचं नाव सांगायचं आहे. तसेच आपण पूर्वजांकडे प्रार्थना देखील करायची आहे. आपल्याकडून काही चूक झाली असेल तर त्याची चुकीबद्दल माफी मागायची आहे. तसेच घरामध्ये सदैव भरभराटीचे राहू दे यासाठी देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हे जे काही पाणी आहे ते आपण पाणी जेव्हा सात वेळा त्या वाटीमध्ये टाकत असतो तेव्हा आपण ओम पितृदेवताय नमा, ओम पितृदेवताय नमा या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी तुम्हाला जेवढा वेळा शक्य असेल तेवढा वेळा तुम्ही हा मंत्र जप करू शकता. आता आपण जेव्हा शेवटी पाणी टाकत असतो म्हणजे सातव्या वेळेस, तेव्हा आपण काशी विश्वनाथ हे नाव घ्यायचं आहे. आपल्या पूर्वजांचं स्मरण करून ते पाणी त्या कटोरी म्हणजे वाटीमध्ये टाकायचं आहे. आता हे जे काही गंगाजल पाणी आहे ते आपल्याला तुळशीजवळ राहू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण तुळशीचं दर्शन घ्यायचं आहे आणि आपल्या पूर्वजांचं देखील दर्शन घ्यायचं आहे. आता हे जे काही पाणी आहे ते पाणी खूप पवित्र आहे. मग हे पाणी आपण दिवसभर तिथंच ठेवायचं आहे आणि संध्याकाळी देखील तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही हे पाणी पिंपळाच्या झाडाजवळ अर्पण करू शकता, कारण की पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू व माता लक्ष्मी देखील वास करत असतात. तसेच आपल्या पितरांचा देखील तिथे वास असतो अशी मान्यता आहे. तुम्ही तिथे पाणी हे अर्पण करू शकता किंवा जर तिथे अर्पण करणे शक्य नसेल तर तुमच्या घरामधील दुसऱ्या झाडांना तुम्ही हे पाणी टाक टाकू शकता. यामुळे तो आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांना सद्गती मिळते व त्यांचा शुभ आशीर्वाद आपल्यावरती सदैव राहतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.